नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करते. टाकूयात एक नजर ठळक घडामोडींवर. कुंडलवाडी नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माजी नगराध्यक्ष डॉक्टर विठ्ठल कुडमुलवार यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात निवडणूक लढवली जात आहे. विशेष म्हणजे काल मंगळवारी रात्री कुंडलवाडी येथील आठवडी बाजार परिसरात माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर व आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विठ्ठल कुडमुलवार व सर्व प्रभागातील 20 नगरसेवकांच्या प्रचारार्थ प्रचंड अशी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला संबोधित करताना माजी खासदार तथा विद्यमान लोहा कंधार विधानसभेचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर डॉक्टर कुडमुलवार यांनी मागील कार्यकाळात शहरात अनेक विकासाची कामे करून गोरगरीब जनतेच्या अनेक अडचणी दूर केल्या. तरी सुद्धा भाजप पक्षाने यांना उमेदवारी न देता एका भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या कुटुंबाला तिकीट देऊन डॉक्टर कुडमुलवार यांच्यावर अन्याय केला असल्याचे वक्तव्य आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भाषणातून केले. त्यामुळे कुंडलवाडी वासियांनी कुडमुलवार व त्यांच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी मतदारांना केलंय. यावेळी माजी आमदार सुभाषराव सावणे, माजी आमदार अविनाश घाटे, नांदेड दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, नांदेड शहर संघटक नेताजी भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष माधव पावडे, बालाजी शिंदे, तालुकाध्यक्ष रणजित पाटील हिवराळे, आनंदराव बिराजदार, श्रीनिवास पाटील शिंदे, गंगाधर मरकंटे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक पदाचे उमेदवार व शहरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुडमुलवार साहेबांना सांगितलं होतं की तुम्हाला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळणार नाही. पण त्यांना असं वाटत होतं की मी पक्षासाठी खूप काम केलं, पक्षाचं नाव वाढलं पाहिजे म्हणून महापालिकेत प्रामाणिक, नगरपालिकेत प्रामाणिकपणानं काम केलं आणि माझे उमेदवारी काढण्याचे निकष काय? राजकारणामध्ये कुडमुलवार साहेब निकष वगैरे काही नसतात. जिसकी लाठी आता त्यांना नवीन नवीन भाजपमध्ये हळद लागली. आता ते भाजपमध्ये का आले त्यांनी आणखी खुलासा केला नाही.
पण अनेक वर्ष आपण सर्वांनी त्यांच्यावर फुलं उधळली. किमान जनतेला तर माहीत असायला पाहिजे होतं की ते भाजपमध्ये का चालले. आणि आजही माझं नम्र आव्हान त्यांना राहणार आहे की त्यांनी प्रामाणिकपणानं आणि इमानदारीनं भाजपमध्ये येण्याची भूमिका विशद केली पाहिजे.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, विठ्ठलराव हा निवृत्त क्लास 1 अधिकारी आहे, प्रशासनाचा अनुभव आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आपल्या विकासाची कामं मंत्रालयातून जर मंजूर करायची असतील तर त्याला त्याच्या अनुभवाचा फायदा होतो. प्रतापराव, मला आठवतं की 1300 घरं मंजूर करण्यासाठी किमान तो 10 वेळा माझ्याकडे आले डॉक्टर कुडमुलवार. त्या संबंधित सचिवाला मला बोलायला लावलं आणि त्यातून त्याची मंजुरी मिळवून घेतली. म्हणून प्रशासनामधला जो विठ्ठलरावचा अनुभव आहे त्याचाही फार मोठा फायदा आपल्याला या विकासासाठी होऊ शकतो. मी तुम्हाला सांगतो, आमचे अध्यक्ष उमेदवार डॉक्टर विठ्ठलराव कुडमुलवार आणि त्याचबरोबर आमचे 20चे 20 जे प्रभागामधले उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा.